भावकीतलेच आहे थोडे. मी मिरजेचा. अं, मला एवढंच सांगायचं आहे, आपली कंपनी ही बहुराष्ट्रीय कंपनी आहे भारताची. ॲडव्हान्टा ही अं, बाहेरच्या देशात पण काम करते. ही अमेरिकेची कंपनी आहे. यू पी एलच्या नावानं ही ओळखत होती अगोदर. ॲडव्हान्टा ही <clears throat> आता मे आपल्या चाऱ्यासाठी पण बियाणं आहेत आणि मक्यासाठी पण आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आपल्या, भरपूर व्हरायटी आहेत. मेगास्वीट हे साहेबांनी पण वापरलेत आपले. अं, किती फुटा हां हां, करोली आमचे.
करली करली.
आणि हे करीम मुलानी ह्यांना तुम्ही ओळखत असतील. ह्यांनी आपला ॲडव्हान्टा सातशे एक्केचाळीस ही व्हरायटी आपल्याला वापरली आहे. आता तुम्ही आता मला स एक एक गोष्टी सांगा. ॲड आता तुम्ही मक्का आपण बियाणं विकत घ्यायला गेलो तर तुम्ही असं आपल्याला काय वाटते की मक्का आपला असा असावा की आपल्याला हे भेटावं, त्या त्या बेनिफिट असा भेटावा, तर तुम्हाला काय वाटते ते जरा जरा एकेकांनी जरा मला सांगा. आता विकत घेतलं आपण, विकत आणायला चालले तर आपल्याला काय वाटते, काय घ्यायला पाहिजे, त्याचा आपल्याला काय भेटायला पाहिजे, असं एक एक उद्दिष्ट मला फक्त सांगा. कोण सांगणार?
समजा एखाद्या शेतकऱ्याने व्यवस्थित केलं, त्याची उगवण व्यवस्थित नाही झाली किंवा बाकीचं काय झालं तर मग त्याला काय करायचं?
हम्म. आपलं उगवण पंच्याण्णव टक्के उगवण आहे.
आहे बरोबर आहे पंच्याण्णव टक्के, पण त्यातनं जर समजा कमी जास्त काय झालं तर मग त्याला काय करायचं?
हां, कमी जास्त हे होत नाही. आणि जर झालं तर कंपनी तुम्हाला दुसरं व्हरायटी म्हणजे त्यातलीच व्हरायटी तुम्हाला पॅकेट देते.
बर, हां,
तर
पाकीट देतील, पण त्या टायमाला जी मशागत करून जी केलेलं असतंय ती शेतकरी तिथं अडचणीत आलेला असतो, कारण त्याची जमीन पुन्हा ही झालेली असते ना.
हां, बरं, असं शक्यतो जास्ती होत नाही.
मग आज हां
अं, तुम्ही एकदा वापरला तर तुम्हाला कळेल पण.
बर,
आता ह्यांना माहिती पण आहे, ह्यांनी तुम्हाला सांगतील पण, तिथं प्लॉटवर तुम्हाला दाखवतो पण कसं आहे काय आहे आणि कसं आहे.
चालतंय चालतंय.
अं, जास्त अंतर लावून, कारण हे मुद्दा होऊ दे आपला, मग तुम्हाला ते व्यवस्थित सांग. कोण सांगतील असं म्हणजे काय पाहिजे तुम्हाला त्यात
त्यात अंतर किती पाहिजे, म्हणजे कसं
उगवण क्षमता किती आहे
ते तुम्हाला सगळं सांगतो.
कसं काय आहे, उगवण कशी?
त्याची? उगवण क्षमता किती किती टक्के आहे?
उगवण क्षमता पंच्याण्णव टक्के आहे.
नाही, किती बाय किती अंतरानं पेरायचं?
म्हणजे आता आपला बियाणाचे कलर जरा व्यवस्थित आहे, नारंगी रंग आहे, भाव असं वाढला पाहिजे, असं पुन्हा जे मुद्दे आहेत ते मुद्दे मला फक्त सांगा, म्हणजे त्या प्लॉटवर गेल्यानंतर आपल्याला कळेल असं.
नाही, चालू चालू ये की. आम्ही पण असतो घेऊन किती दिवसात पीक आहे? पीक किती दिवसाचं आहे?
हे चार महिन्याचं पीक आहे.
एकशे वीस दिवसाचं.
हां, एकशे वीस दिवस.
एकरी एकरी आपण चाळीस क्विंटल म्हणतोय, तसं लोकांनी साठ क्विंटलपर्यंत पण गेलेले आहेत. पेपरमध्ये बघितलं असतं तुम्ही, साठ बासष्ट क्विंटलपर्यंत गेलेले आहेत लोक.
कमी पाणी जास्त पण लागतं त्याला.
तसं खाद्य पण पाहिजे, औषधं पण पाहिजे, तसलं वातावरण पाहिजे, जमिनीची निवड चांगली पाहिजे. जमीन तुम जमीन तुमची काही जमीन पाण्यात चांगला निचरा होणारी जमीन असते तर शंभर टक्के उत्पन्न जास्त येईल. अजून काय?
किती पाणी द्यावं लागतं?
होय, कमी पाण्यात येणार, शंभर टक्के येणार. दाण्याची साज म्हणजे उत्पादन जास्त पाहिजे असं कुणाचं काय नाही मध्ये. मका कोणी लावला नाही का जास्ती? हां हां हां, काय माहिती आहे, माझी पण द्राक्ष बागच आहे. <laughs> बरं चालतंय, आपण एक प्लॉटवर जाऊन या आणि तुम्हाला मी
लांबीला जास्त लांबीला जास्त.
तो लांबीत जास्त आहे.
लांबीला जास्त आहे.
बारीक आणि
बाय बाजू मागची
आहे तुमच्या उजव्या हातातला बिरमुडा सांग.
हां मग तुम्हाला आता आंब्याचं घर, आता आंब्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, आंबा आपला कसा असावा, म्हणजे आंब्याची कोय चांगली पाहिजे का घर चांगलं पाहिजे, लोकांना काय आवडते ते सांगा.
घर.
घर.
घर पाहिजे, घर आवडते. हां, जास्ती घर असलं तर आपल्याला हापूस आंब्याचं कसं जास्त घर असते म्हणताना लोक काय घेतात, त्याची मागणी जास्त आहे. तसंच आपलं पी एस सी सातशे एक्केचाळीस व्हरायटी आहे, बिरमुटा बारीक आहे आणि उत्पादन जास्त आहे असं आहे. आणि ह्याचं कसं बिरमुटा बा जास्त म्हणजे बिरमुटा मोठा आहे आणि उत्पादन कमी आहे. दाणे ह्याच्यात जास्त म्हणजे वजनाला चांगली भरत नाहीत आणि ह्याचं कसं वजनाला चांगली भरतात. हे आपण वजन पण करून दाखवू.
कुठलं सगळ्यात अंतर त्यासनी टोकन पद्धतीचं बी माहिती सांगा आणि अंतर किती द्यायचं, लागवड कुठली द्यायची काय ते ते पण सांगा.
हां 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 नाही तिथं कळलं ते.
म्हणजे कसं होतंय ती त्याचीच आतुरता बघायला काय लावायचं काय द्यायचं.
आपलं मक्का चोवीस बाय नऊ ह्या अंतरावर लावतात. आणि आपलं जे कडवं आहे मेगा स्वीट गोड तारा,
हे कोण आहे सर? इधर.
हे एकरी एकरी आपलं हे सहा किलोमध्ये वापरते, एकरी सहा किलो पाकिट लागते. आणि ह्याचं कसं प्रोटीन प्रोटीनचं प्रमाण सोळा ते सतरा टक्के आहे, शुगर लेवल नऊ ते दहा टक्के आहे. आणि ह्या ड्राय मटर पण चांगला आहे ह्याच्यात. आणि हे चौदा ते पंधरा फुटापर्यंत जाते. साहेबांनी ह्यांना माहीत आहे थोडंफार, तुम्ही पण जरा सांगा मेगा सीडबद्दल.
फोटो दाखवते.
ह्याचं अंतर सात बाय सात केलं तर पण चालतंय. आणि आम्ही तर लोकांना काय सांगतोय, एका फुटावर लावा. इथं पण एक फूट आणि अंतर पिकाच्या अंतरात पण एक फूट असं. काय सांगा की तुमचं जरा एक्सपिरियन्स.
हां हां काय माहिती नसल्यामुळं आम्ही सरी टोकन पद्धतीने करायला पाहिजे होतं, पण पेरणी पद्धतीने केलं तर पण बारा तेरा फुटापर्यंत उंचीला गेली आणि साध्या रानात केलं तर काय असं काय एवढं असं भारी रान बागेचं वेगळंच काय रान नव्हतं, शेणखत घातलेलं रान होतं. खरं त्याच्याबरोबर वीस वीस झिरो युरिया सिलिकॉन होमी गोळी बी दिलं होतं त्याला, आणि वरनं कीटकनाशकचे दोन हात दिले, त्यामुळे तेवढं उंची
खाद्य काय तुम्ही टाकलेलं
वीस वीस झिरो दिलं होतं.
आणि व्हरायटी तुम्हाला कशी वाटली?
परत काय मी आता काय कायमच करतो, मी सारखं फोन करतो साहेबांनी, मला तेवढे पाकिट द्यायचं जावं, म्हणजे कुठनं बी आता सांगलीत मिळते, शहराच्यात तिथं मनेरात मिळते, मी तिथनं जा.
म्हणजे यांना व्हरायटी ती चांगली वाटली. आणि दूध उत्पादन
होय, दुधाच्या आणि जनावरांच्या कातीबितीला सगळं आणि प्रोटीन जास्त असल्यामुळं दुधाला लय फरक आहे आणि फॅटला बी जास्त फरक आहे. आता वाय टी पाटील गोटा म्हणून तिकडं चिखली जे आहेत कोल्हापूरचे, तिने सुद्धा आम्ही तिथं जाऊन आले, तिने सुद्धा सांगितल्यापासून मी दोन वर्ष झाले हे करतो.
हां कोल्हापूरचे, म्हणजे यांच्यात यांचा गोटा आहे थोडक्यात.
हां,
आणि ह्यांनी पण अगोदरपासून वापरतात. पहिला ह्यांना माहिती नव्हतं, जेव्हा आम्ही मिटिंग घेतली तेव्हा थोडीफार माहिती झाली, मग त्यापासून ह्यांनी कंटिन्यू आता वापरतात. आता थोडीफार जरा जरा प्लॉटवर जाऊन जरा प्लॉटवर जाऊन लगेच जेवणाचं बसूया.
मेगाशूटची तसं कसं ते वातावरणावर राहते, जर आळी बिळी तर दुसऱ्या वेळेला झाली तरी फुटवा करत नाही, ती एकच चांगलं निघते, म्हणजे दुसऱ्या वेळेला बी होते.
आम्ही दोन ते तीन
आता दिवाळीनंतर जर लावलं तर उन्हाळ्यातली एक निघते, तर मे महिन्यात जर लावलं तर जो ह्याच्यामध्ये येते ते मे महिन्यात लावलं ऑगस्टला कापाय येते, ती निघत नाही. हां, तीन महिन्यात येते. ऑगस्टला जर आलं तर पाऊस जरा जास्त आला असते, पावसाच्या वेळेला जर कापलं फुटवा निघत नाही चांगलं, आणि ते आळी ते होत्या, पाणी चालत नाही.
त्याला जास्त पाणी चालत नाही मेगाशीट थोडक्यात.
त्यामुळे आता दिवाळीनंतर केलं तर दोन निघणार,
आणि पंच्याऐंशी दिवसानंतर त्याचं मुरघास करून पण ठेवतात.
आठ गुंठ्याला एक किलो लावायचं आहे, असं तिचं टोकन पद्धतीचं ते हे आहे. आपण काय करते ते चार पानाच्या काकरीने पेरलं की ते दाट होते, ते वाढत नाही तसं म्हणावं, अंतरच लागते,
आणि ऊसाच्या काडीसारखं ही
झाड येते असं साहेबांनी ते आमच्यातले ते नेले ते असे का एवढी दांडकी काढून असं उसागत होतं एकसारखं, असं खा खाल्लं तर त्याचा एक गोडच निघत होतं.
कृषी प्रदर्शनमध्ये आम्ही हे रस आम्ही लोकांना प्यायला देतोय.
होय, असं निघत.
हां,
जसं जसं फोटो आहे आता ह्याच्या चित्रावर असं झालं सेम, लय जण बघायला ते साहेबांनी बी असं मी फोटो पाठवल्यावर केल्यावर तिथं आमच्यातली माणसं बघायला आली सगळी, असं झालं.
बरं, आपण एक प्लॉटवर जाऊन या पाच मिनिटात आणि इथं येऊन जेवणाचा कार्यक्रम करू.
जरा रिटर्न करतो मी.
ते ज्युनियर आहे. एक मिनिट, एक मिनिट.
थांबा की.
हो या. अ, मोहन साहेब कुठे?
हा आहे.
या इकडे.
आहेत पुढे आहेत ना.
या.
कटर घ्या.
जरा हो या.
ते नाही ऐकत दोघांना महत्वाचं आहे.
हे नाही हो.
हे नाही, आत चला. काय काय जरा थोडीफार इकडे या.
बाहेर न उभा राहायचं.
जरा इकडे या सगळे. या साईडला या. या साईडला.
हो, या इकडे सगळे.
पुढे इकडे या, पुढे या नाही इकडे या.
सलीम.
जरा या सगळी.
सोडले सोडायचे नाही. कडे बुटत निघलं बस की.
जे आमचं निघाला का? इकडे बघा की, हा.
वाल्यांनी
तुम्ही बॅटरी पाडी अंधार पडलाय.
हा, बंद केलं. हा हा.
बॅटरी बंद करा.
सेटिंग करायला लागलाय.
अ, साहेब बाहेर कोण उभारू नका.
बॅटरी खाली, बॅटरी खाली. हां.
टॉर्च करूया.
ए आयुष चपली चपली एवढी जायची का?
ए आयाज, या इकडे इकडे.
हे बोलले.
दोन
ए, आत ये की.
या इकडे.
तेरे मोबाईल कोपरी उधर कोपरे
वेगळे कुठं नाही की तुझी.
फोटो आली पाहिजे की
ए, इकडे या.
ते बघतो आमचा मी तयार आहे ते. इकडे
आता सगळ्यांनी जरा बाप भरूया.
जमीर भाई, इकडे घ्या.
हम्म.
नवीन माणूस एक वाट.
ए, नेऊन मग ये पुढे किती
हे पुढे वर ये.
टॉर्च लावून ठेवा खिशात. ते टॉर्च लावा म्हणते.
जरा जवळ जवळ या.
इकडे इकडे
इकडे. आता तुम्हाला सगळ्यांना आता जरा जरा शांत.
हो, जरा दोन मिनिटं.
ऐका ऐका.
आता तुम्हाला प्लॉट तुम्ही आता समक्ष बघताय, तुम्हाला प्लॉट वरनं काय वाटते? टोकदार दाणे, टोकापर्यंत भरलेले दाणे.
टच्च भरलंय, चांगला आहे.
हा, आणि जरा तुमचं अं, ते समोरचं वाचा पोस्ट काय.
ए आणि पुढचं वाच,
ए बस ए.
आणि सुभाष.
पुढचं वाच.
टोकापर्यंत दाणे आलेली एक एक समान आकाराची कणसे.
एक समान आकाराची कंचे आहेत का समोर तुमच्या?
होय होय.
टोकापर्यंत आहेत.
ए, एक नंबर आहे.
हा, अं, तिथलं एक प्लॉट.
आकर्षक नारंगी वजनदार दाणे.
तुम्हाला कसं वाटतंय? आकर्षित नारंगी रंग आहे,
होय.
कलर चांगला आहे.
कलर चांगला आहे, मागणी जी येणार शंभर टक्के गॅरंटी येणार.
जास्त
व्यापाऱ्याची व्यापारी जर बघितल्यावर लगेच मागणी करतोय.
जास्त स्टार्च आणि जास्त इथेनॉल आहे.
जास्त स्टार्च. आता जास्त स्टार्च कसं विषय आहे, हे बारीक आहे, हा हे जे पांढरं आहे हे स्टार्च आहे आणि हे पोल्ट्रीमध्ये जास्त यूज होतोय. थोडक्यात असं आहे, मला सांगायचं काय आहे, हे पोल्ट्रीमध्ये जास्त जातोय आणि ह्याची मागणी पण जास्त आहे पोल्ट्री खाद्यात.
कोंबडी खाते.
आता हे जर बघायला गेला तुम्ही, ह्याचा बिरमुटा कसा आहे, बारीक आहे, तुमच्या समोरचाच प्लॉट आहे.
बारीक आहे. हा.
आणि दाणे बघा किती आहेत, सगळ्यांना दिसते ना, आहे ना? बिट्टी बारीक आहे आणि दाणे मोठे, वजनदार दाणे. ठीक आहे, जोरात.
दाण्याची अधिक टक्केवारी भरपूर उत्पादन.
दाण्याची अधिक हा उत्पादन तुम्हाला जास्त दिसणार दिसणार ना.
टक्केवारी
होय. क्विंटल एक प्रमाण एक क्विंटल क्विंटल क्विंटल.
आता इथं ह्या प्लॉटमध्ये मर रोग तुम्हाला जास्त कुठे दिसलाय काय? मागं पण तुम्ही बघू शकताय, मागं आपलं मर रोग मर रोगाला हे सहनशील ही असली व्हरायटी सातशे एक्केचाळीस आहे. सातशे एक्केचाळीस ही म्हणजे अदर व्हरायटीपेक्षा जास्त चालणारी व्हरायटी आहे. कुठल्या पण क्लायमेटमध्ये ही चालणारी व्हरायटी ही सातशे एक्केचाळीस आहे.
गडद नारंगी रंगाचे दाणे, पोल्ट्री उद्योगात जास्त मागणी.
ते तर आता तुम्हाला सांगितलंच, पोल्ट्री उद्योगात जास्त मागणी आणि नारंगी रंग असल्यामुळे पण जास्त मागणी. हे स्टार्चमुळे हे स्टार्चमुळे इथेनॉल पण जास्त होतो आणि ह्याचं उत्पन्न पण जास्त घेतात लोक. असं थोडक्यात थोडी माहिती होती तुम्हाला दाखवायचं प्लॉट. कारण काय ह्याच्यावरनं तुम्हाला कळणार की काय आहे मक्का हा आपण काय यूज वापरावं आणि उत्पादन काय येते ह्याचे जास्त.
हो, थाटाला एक कणीस येते का अनेक येते?
नाही, थाटाला एकच कणीस, उत्पादनाचा थाटाला एकच कणीस येतो. अजून काय?
वैरीच वेगळं, ते वेगळं आहे.
बियाण्याची उगवण क्षमता एकसारखी असल्यामुळे प्लॉट एकसारखा येतो.
हा, एकसारखं येतो.
हा, काढणीला.
ह्यांचं जरा कसं आहे, हिने तुमचं तुमचं सारखं झालं याच्यामुळं मशीन डायरेक्ट मशीननं मळी आपलं पेरणी मशीननं डायरेक्ट हो म्हणून टाकले टाकत केले म्हणताना हे जरा कंच जरा मागं पुढे झाले.
हा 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 ते केलेलं आहे. हा, कमी जास्त कमी जास्त पण टोकन.
आणि यांचं कधी दिलं तुम्ही खाद्य तेल काय टाकलाय साहेब?
अमोनिया आणि युरिया आणि टॉनिक एक दोन हात झाले आणि
कीटकनाशक.
फवारणी झाल्या का कीटकनाशक?
कीटकनाशक.
कीटकनाशक एक दोन फवारणी, झिंकची एक दोन फवारणी, टॉनिक दोन फवारणी.
बरोबर.
म्हणजे हे तुम्हाला औषधं जास्त वाटतात काय? तुम्हाला खाद्य हे जास्त वाटतात काय? थोडक्यात हा, म्हणजे ह्याने जास्त न खाद्य वापरता ह्याने उत्पन्न असं आणले.
नाही, रेग्युलर ही देते ते.
तुमच्या समोरच प्लॉट आहे आणि आम्ही एक तेहतीस बाय तेहतीसचं प्लॉट कटिंग करून हे सगळ्या लोक लोकांना दाखवतो.
बरोबर.
असं असं बाकीच्या कंपनीमध्ये असं लोक कोण दाखवत नाही. आणि हे मळणी मशीन, आम्ही मळणी मशीन आणून आणणार होतो.
हा.
थोडक्यात ते मळणी मशीन जरा प्रॉब्लेम झालं, त्यामुळे आम्ही मळणी जरा पुढे टाकली असं त्या म्हटलं. आता ही मळणी करून पण आम्ही एक एक गुंठा दाखवणार होतो आणि अदर व्हरायटी तिथं आहे समोर.
बरोबर. हा हा.
त्या अदर व्हरायटीचं आम्ही कंस सोलून आणि ही जी कंस सोलून लोकांना वजन करून दाखवणार. थोडक्यात आता तिथं वजन आहे, तिथं तुम्हाला दाखवतो.
लगेच काय ते सर.
चला तिकडं. काय करता?
दो सौ ग्यारह.
ठीक आहे, तर उसबद्दल तुम्ही बोलो.
आहे. आणि मी काय असं म्हणजे जास्त काही रसायन वगैरे वापरलेलं नाही. फक्त डी ए पी पेरताना आणि अमोनिया आणि युरिया आणि दोन पाणी दिलेले आहेत आणि कीटकनाशक एक दोन अ, फवारणी केली आणि झिंक.
आणि आपल्या ॲडव्हान्टाचं
आणि आडवटाचं ह्याचं वजन बी आत्ता या दाण्याचं दोनशे तेहतीस ग्रॅम आहे. आणि अ, ह्याचं हे कोणतं आहे गंगा कळला ह्या गंग हां, अदर व्हरायटीचं ह्याचं बियाणाचं वजन अ, दोनशे अकरा ग्रॅम आहे.
अदर व्हरायटी.
म्हणजे ह्यात अ, ॲडव्हान्टा सातशे एक्केचाळीसचं ह्याचं उत्पन्न मला बऱ्यापैकी म्हणजे अ, चांगलं वाटतंय. म्हणजे एवढंच मला <laughs> बोलायचं होतं.
तुम्ही खुश आहे ना?
हां, खुश.
बिगर शेणखत का?
हां, बिगर शेणखतच आणि
Thank you, सर्वांचा आभारी आहे मनापूर्ण. आता जेवणाचं जरा
जरा ऐसा करो, ॲडवांटेज दिसणार ना उनका नाम. हाँ बस, लोगो दिसणार ना.
ज्या छत्री ऐसा आगे वाकडी कर.
हाँ आगे, हाँ लोगो.
आहे का?
थांबा.